दानोळी तालुका शिरोळ येथे संतोष शांतीनाथ नाईक वय वर्ष 36 या तरुणाचा धारदार शस्त्राने खून करण्यात आला आहे. दानोळी येथील माळवाडी भागात राहत असलेला संतोष शांतीनाथ नाईक एका प्रायव्हेट शिक्षण संस्थेत नोकरीला होता. नोकरी सोडून प्रशांत मारुती राऊत वय वर्ष 34 राहणार माळवाडी दानोळी या मित्राबरोबर प्रासा कॉर्पोरेशन नावाची कंपनी सुरू केली. कंपनीत सुरुवातीपासूनच नुकसानीत गेल्याने दोघा मित्रात वारंवार वाद होऊ लागले होते. शनिवारी रात्री 12च्या सुमारास दारूच्या नशेत प्रमुख वस्तीत असलेल्या गैबीसाहेब क्रीडांगणावर संतोष व त्याचा मित्र प्रशांत राऊत यांच्यात पुन्हा वाद उफाळून आला. दोघा मित्रात शाब्दिक वाद वाढल्याने संतोष याचा धारदार शस्त्राने खून झाल्याची माहिती समोर आली आहे. खून करून संशयित आरोपी प्रशांत राऊत याने तेथून पळ काढला आहे. घटनास्थळी पोलिसांनी पंचनामा करून मृतदेह शवविच्छेदनासाठी शिरोळ येथे पाठवण्यात आला होता. यावेळी नागरिकांनी मोठी गर्दी केली होती. यावेळी घटनास्थळी श्वान पथकास पाचारण करण्यात आले होते. श्वान शेतापर्यंत मार्ग दाखवला व श्वान घुटमळले. यावेळी जयसिंगपूर पोलीस इचलकरंजी उपविभागीय अधिकारी समीरसिंह साळवी, पोलीस निरीक्षक सत्यवान हाके यांनी घटनास्थळी भेट देऊन तपासाच्या सूचना दिल्या. खून नेमका का केला याचा तपास जयसिंगपूर पोलीस करत आहेत, पण आर्थिक कारणातून खून झाल्याची चर्चा दानोळी गावात सुरू आहे. स्वयंसिद्धी न्यूजसाठी विजयराज जगदाळे.